असे चटपटीत तोंडाला पाणी सुटणारे आवळ्याचे लोणचे किती मस्त दिसते ना, आणि तेही अगदी आपण वर्षभर त्याचा आस्वाद घेऊ शकतो. नमस्कार, तुमचे स्वागत आहे के एस जी क्लासी फूड आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत आवळ्याचे चटपटीत लोणचे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम अर्धा किलो आवळे पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता या सीझनमध्ये आवळा हा आपल्याला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतो आणि हा आवळा आपल्यासाठी किती गुणकारी आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आवळ्याचे अनेक प्रकार करून ते आपण वर्षभर स्टोअर करू शकतो. आता हे आपण आवळे शिजवून घेऊ व थंड करण्यास ठेवूया. तोपर्यंत दोनशे ग्रॅम तेल गरम करण्यास ठेवूया. आवळे थंड झाले की त्याच्या फोडी कापून घेऊया. तेल चांगले गरम झाले की गॅस बंद करून त्यात एक टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून हिंग घालूया व हे तेल पूर्णपणे थंड करण्यास ठेवूया. आवळ्याच्या फोडींमध्ये तीन ते चार टेबलस्पून राईची डाळ ही हलकी गरम करून जाडसर मिक्सरला वाटून घ्यावी आणि ती त्यात आपण घालूया. दोन ते तीन टेबलस्पून लाल तिखट पावडर, एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग, दोन ते तीन टेबलस्पून मीठ घालून सर्व एकत्र करून घेऊया. एक मोठा चमचा तेल घालून आवळ्याच्या फोडी ह्या मिक्स करून घेऊया.
एका स्वच्छ काचेच्या बरणीत लोणचे भरून ठेवूया व आपण तयार केलेले तेल त्यात मध्ये मध्ये ओतूया. लोणचे भरून झाले की बरणीचे झाकण लावून बरणी कोरड्या ठिकाणी ठेवावी आणि आवळ्याचे लोणचे मुरण्यासाठी किमान पाच ते सहा दिवस लागतात आणि त्यानंतर ते वर्षभर टिकते. अशाच या गुणकारी आवळ्याच्या इतरही रेसिपी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर त्याही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या के एस जी क्लासी फूड या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.